नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी एक गड्डी कोथिंबीरीची आणलेली आहे आणि कोथिंबीर खूपच छान हिरवीगार आहे. तर म्हटलं चला वड्या बनवूया. खूप हिरवीगार आहे. चला तर आता मी निवडून घेते. अशा प्रकारे मी सर्व कोथिंबीर निवडून घेतलेली आहे. आता आपण काय करूया, कोथिंबीर पहिली धुवून घेऊया. आणि नंतर कापूया. चला तर आता मी कोथिंबीर धुवून घेते. खूप माती असते पावसाळ्यात, भाज्यांवरती आपल्याला दिसत नाही. मी नळाखाली कोथिंबीर धुतलेली धुवत आहे. याने काय होते, माती सगळी खाली गळून जाते, जास्त त्रास होत नाही धुण्यासाठी. पानांना पानांच्या मध्ये खूप सारी माती असते. चला तर अशा प्रकारे आपण धुवून घेतलेले आहे कोथिंबीर. तर थोडंसं पाणी निथळण्यासाठी ठेवूया, म्हणजे कापताना हाताला जास्त चिकटणार नाही. चला तर थोडंसं अशा प्रकारे मी पाणी निथळून घेतलेलं आहे आणि मी आता कापून घेत आहे. अशा प्रकारे आपली कोथिंबीर कापून झालेली आहे. आता कोथिंबीरीला वडी बनवण्यासाठी हळद, मीठ, जिरा पावडर, हिंग, मिरचीचा ठेचा, धने पावडर आणि लाल तिखट घेतलेला आहे. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. हे सर्व सर्व आपण मिक्स करून घेऊया.
त्यामध्ये लसूण पण आहे, मीठ मिरची लसूण असा ठेचा आहे तो. आता थोडंसं पीठ टाकून घेतेय आणि कोथिंबीर असं थोडं थोडं करून आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी लागलं तरच टाकायचं, शक्यतो पाणी लागतच नाही कारण कोथिंबीर खूप ओली असते. आता इथं ओवा टाकून देते, हातावर कुस्करून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता थोडंसं आपण तीळ टाकून देऊया. पुन्हा मळून घेते आता तीळ टाकल्याच्या नंतर आणि गोळे तयार करून घेऊया. अशा प्रकारे मी छोटे छोटे चार गोळे तयार केलेले आहेत. चला तर आता गॅसवर पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी, त्यावर आपण ह्या चाळणीमध्ये शिजण्यासाठी ठेवूया. कोथिंबीरीची वडी बनवायची आहे. झाकण ठेवून देऊया. चला तर बघूया आपण. हां, कलर चेंज झालेला आहे, म्हणजे आपली वडी शिजलेली आहे. आता आपण थंड करून कापून घेऊया. अशा प्रकारे मी वडी कापून घेतलेल्या आहेत. आता.